हिरवीगार चहाची पात लवकर भाजून होतो, त्याच्यामुळे ह्या जून झाल्यावर की नाही अशा मोठ्या होतात. आता ही केळी आता बघा सगळी राख टाकली आणि ह्याचा वापर कसा करायचा ते मी सांगते. लांब जाऊ नका रे. तिकडे झाडू पण फिरवायची होती मला, आज बघते जरा थोड्या वेळाने. वाघ्या तिकडे एक साईडला हा बा, हा पुरे पाय ना लाल करून आल्या कुणाला बघ. हे बघा काय दोघांची मस्ती चालू आहे, बाप रे, अजिबात ऐकत नाहीत दोघं पण. बस तिथं खाली गपचूप आता, बस झाली मस्ती. वाघ्याला मस्ती आलेली आहे लय. शेरू तू गुड बॉय ना, गाई कर, गुड बॉय ना तू, गाई कर, गाई कर, बस तिथे बस, हा बस बस. शेरू माझा गुड बॉय आहे बघ. हा वाघ्यातला बाडायला मग बसला ना तो. अरे सकाळी सकाळी खूप ताल येतात, पाय खेचणार. तो बसला असेल जाऊन त्याचे पाय खेचतो आणि मग म्हणजे त्याला सांगतो चल खेळायला वगैरे. ए वाघी चल इकडे ये बस. पूर्ण पाय कशाने लाल केला काय माहिती, कुठल्या ह्याच्या मातीत गेलेला ते पाय कसे ओले, कुठल्या ओल्या जावराला काय माहिती नाही. ये रे आ हा बनव अशा.
झाली.
हा आज सकाळी सकाळी कुणाला नाही बघा, ते चहाची पात आहे ना, त्या जुड्या करायला घेतलं नाही, त्याला म्हटलं कर जरा, मला काही वेळच नाही. बघते किती दिवस झाले करायला. बांधशील कशाने, त्याच्याने बांधायचं,
बघतो संपायला हे करतो.
मोठं मोठं केलंस तरी पण चालेल.
बघतो.
काल जो व्हिडिओ बघा पोस्ट केला त्याच्या आधी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर एडिटिंग करताना माझ्याकडनं थोडीशी चूक झाली, म्हणजे थोडंसं मागे पुढे झालं, त्याच्यामुळे तो व्हिडिओ तुम्हाला आधी पाहायला मिळाला आणि हा व्हिडिओ आता नंतरला मागवून येत आहे. तर इथे मी आता सकाळी चहा बनवायला घेतला आहे, कोरा चहा. आज कोरा चहा मला प्यावासा वाटला. कोरा चहा मला ना खूप असा आवडतो, पण कुणालच्या बाबांना आवडत नाही, त्याच्यामुळे मी घरात कोरा चहा बनवत नाही. पण असं कधी वाटलं की कोरा चहा प्यायचा आहे त्यावेळेस मग अशा पद्धतीने मी चहा बनवून घेते. साखर, थोडीशी चहा पावडर, आलं आणि भरपूर अशी गवती चहाची पात. आणि उकळी आल्यानंतर त्यात थोडासा लिंबाचा रस पिळायचा की हा जो कोरा चहा आहे ना इतका मस्त चवदार लागतो. तर असा दिवसातनं दोनदा करून प्यायचा. हा बघा आपला चहा घेतला आहे आणि मस्त असा निसर्गाचा आनंद घेत <laughs> हा चहा मी आता पिणार आहे. आजचं वातावरण ना खूप मस्त होतं. मगाशी ना छान असं धुकं आलं होतं, म्हणजे भरपूर भरपूर धुकं होतं. समोर बघा तुम्हाला डोंगर दिसतोय, ते डोंगर पण दिसत नव्हतं, इतकं सफेद सफेद सगळीकडे झालं होतं. आणि त्याच्यानंतर सगळीकडे पसरलं पण होतं धुकं. आणि आत्ता हळूहळू धुकं कमी व्हायला सुरुवात झाली, कारण आहे ना ऊन यायला सुरुवात झालेली आहे त्याच्यामुळे. आता समोर तसं काहीच दिसत नव्हतं. थंड आहे वातावरण. कढई बघा ठेवले चुलीवरती. आज आपल्याला काढायचं आहे वाटण, म्हणजे सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. कांदा, खोबरं आणि लसूण हे सगळं भाजून घ्यायचं आहे. मसाला संपला ना का सगळं म्हणजे अडचण होऊन जाते मग जेवणाची. असेल तर मग काय पटापट होतं ना जेवण. चला कढई तापली चांगली, पटापट भाजून घेते. चुलीवरती ना लवकर भाजून होतो, त्याच्यामुळे वाटप काढत असेल तर मी चुलीवरच घेते, पटकन होतं एक 5 मिनिटामध्ये, जास्त वेळ नाही लागत भाजायला. मस्त असं लाल करून घ्यायचा कांदा, खोबरं पण लाल करून घ्यायचं आणि मग वाटायचं मिक्सरला. हां एकदम अचानक बघा धुकं बघा कसं, समोरचा डोंगर पण बघा दिसेनासं झालंय. मगाशी तुम्हाला दाखवलं ना मी चहा पिताना डोंगर दिसत होतं, आणि आत्ता बघा डोंगर वगैरे गायब आणि हे बघा सगळीकडे सफेद सफेद दिसायला सुरुवात झालेली आहे. हे असं असतं वातावरण गावचं. म्हटलं असं का सफेद सफेद दिसतंय, मला वाटलं चुलीचा धूर झालाय म्हणून असं दिसतंय, पण धुकं आहे हे. कसं छान वाटतंय.
पाणी प्या, पाणी प्या. हे बघा दोघं जण आत्ता अर्धा पाऊण तास गायब होते, आले डॅम जवळ फिरून. दोघं संगातीच गेले होते, दमलेले दिसत आहेत. त्यांना लहर आली का जातात, लहर आली का येतात, असं सगळं आहे. कांदा चांगला लाल होऊ दे. हे बघा झालं बाबा आपलं वाटण तयार. आता जरा गार करून नंतरला मिक्सरला वाटून घेते, म्हणजे मला दुपारला बरं पडेल जेवणासाठी. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज किचनचं थोडंसं काम होतं, त्याच्यामुळे सकाळी सकाळी लवकर आहे ना ते करून घेतलेलं आहे. आत्ता जरा मोकळे झाले, मोकळे म्हणजे आता नाश्ता वगैरे बनवायचा आहे. हे किचनची कामं काही कधी संपत नाही, ते आपलं चालूच राहणार आहे. आता मी जरा इथे आले होती बागेमध्ये, मला ना इथे साफ करायचं होतं, म्हणजे विचार केला होता की इथे जरा झाडून बिडून घेईन त्या साईडला, म्हणजे जिथे आपण लाकडाचा माज घातले ना त्या साईडला जरा कचरा उडायचा होता. पण आता ना उशीर झाला आहे खूप, त्याच्यामुळे आत्ता नको, म्हणजे संध्याकाळी बघते टाईम मिळाला तर, नाहीतर मग डायरेक्ट उद्या सकाळी करून घेईन आंघोळीच्या आधी असं. कारण आता ह्यांना ना भूक लागली, कारण वाघ्या शेरू पण येऊन बसलेत आणि त्यांच्या चेहऱ्यावरनं माहिती पडते की त्यांना भूक लागली. म्हणजे त्यांचं सगळं रेडी करून ठेवलं आहे, फक्त कुकर पटकन लावून घेतला की एक 15 मिनटामध्ये त्यांचं पण होऊन जाईल. मग तर पहिलं आधी खाण्यापिण्याचंच करते आणि परत कुणालचा पण ऑफिस चालू होईल ना, तर नाश्ता रेडी केला की मग चिंता नाही आहे. वाटप जाता थोड्या वेळाने थंड करून वाटून घेईन मिक्सरला. गिलकी आपल्या सुकलेल्या आहेत, म्हणजे पारोशी मागे बघा काढल्या तेव्हा तुम्हाला दाखवल्या होत्या ओल्या, आणि आता सुकलेल्या आहेत त्या तयार करून घ्यायच्या. त्याचं बघा ते हे म्हणतं ना, काय त्याला म्हणतात, ते स्क्रबर काहीतरी म्हणतं त्याचं, काहीतरी म्हणतात त्याला, तर मला नाही आठवते शब्द, तुम्हाला दाखवते मी. ह्या बघा ह्या पारोशी ह्या जून झाल्यावर की नाही अशा मोठ्या होतात. आता सुकल्या आहेत. आता ह्याची वरची कवच काढून आहे ना, आणि बियाणं पण असतं आतमध्ये ना, ते सगळं मी आज आहे ना करून घेते, नंतर दाखवते तुम्हाला करते वेळी, पण आता नाही, संध्याकाळी का करून घेईन. तू नीट बस तरच तुला मी देणार. मी आता नाश्ता करायला घेतला आहे आणि ह्याला माझा नाश्ता हवा आहे. खाऊन पिऊन झालेत दोघं पण. तो बघा आपला भाग्या काही हवरा नाही आहे, पण हा बघा हवरा. काय हवं, काय हवं आहे? अर्ध लक्ष बाहेर आहे. हे बघा 2-3 उत्तप्पे बनवले होते, ते पण त्याला हवेत खायला.
धर, हे बघा, हे असं असतं शेरूचं आपल्या. चावून तर खा शेरण्या. शाना बन एकदम, गुड बॉय बन. खाली बसलास तरच देणार. खाली बस, गुड बॉय बन, गुड बॉय बनायचं. खाली बसा, खाली बस. इथं सावलीत बस, इथं ऊन आहे, इकडे बस, सावलीमध्ये बस. मी डिशची जागा चेंज करते हा. खाली बस, खाली बस, तरच देणार. सांगते ती केल बघ, केल बघ, केल बघ. तर आता आम्ही ना म्हणजे सकाळी आम्हाला साफ करायचं होतं, पण सकाळी काय टाईम नाही, त्याच्यामुळे आता संध्याकाळच्या वेळेस बघा इथे सगळं साफ करायला घेतले केळीच्या इथे. आणि कुणालच्या बाबांनी ती बघा ती केळी बघा काढली. ती बघा केळी मोडली होती काय ती, ती बघा, ती केळी आहे ना वरून मोडली होती, त्याच्यामुळे तिथं काढून टाकली. पिकेल ना ती. भरपूर असं रान इकडे झालं होतं आणि केळीची पानं वगैरे भरपूर अशी सुकली होती आणि पूर्ण असा काळोख बघा झालेला इथे बघा. आणि ह्या साईडला पण बघा किती केळीची पानं बघा आहेत. आता ही पण केळीची पानं ना कापायची बघा, पत्र्यावरती गेलेली आहेत. गवत पण बघा किती वाढलेलं, ते काढलंय आता. आता सगळं अजून उचलायचं बाकी आहे. असं केळी भरपूर वाढलेली आहेत. केळी म्हणजे केळीची पानं, वेलची केळीची पानं बघा किती झालेली आहेत. इथे सगळं असं घनदाट झालेलं आहे, त्याच्यामुळे सावली सावलीसारखं वाटतंय. आणि आता ही बघा ही केळी आता बघा मस्त अशी, मला वाटतं एक 4-5 दिवसामध्ये तयार होतील. हे बघा हे इथे ना फाटलं एक केळ. चला आता हे सगळं करून घेऊया, जरा साफ करून झाडू फिरवते.
मारायला नाही भेटत रे याला.
काय करायचंय
बघितलं ताकद किती, कमजोर किती पडला होता.
ते ना हे करायला पाहिजे, ऐकलं काय? तर नाही नाही, ते फावडा घेऊन ते सगळं तिकडचं काढायला पाहिजे. ते गच्च झालंय सगळं आतल्या साईडचं. त्या आधीच्या केळी आहेत ना काढलेल्या त्या, त्याच्यामुळे ते बाजूला कोंब आहेत ना, त्याला वाव नाही भेटत ते वाढायला, ते सांगते मी. ते करूया आपण. चला मी त्या आंब्याला जरा माती टाकून आली आहे. फावडा घ्यायला आलेली मी. कुठे गेला फावडा? हा बघा इथे.
माती टाकून राख टाकून माती टाकायची तर खत होईल.
चालेल मग. हा कधी आता करूया, 2-3 घमेला टाकलं तर बस होईल. मी आता आंब्याला टाकून आली माती.
थोडी राख टाकायची त्यावरती आणि माती टाकून द्यायची.
हां इथे बघा, इथे ना सगळं गवत वाढलेलं. हे बघा आपलं ते पाण्याचं पाईप आहे ना वरती, सगळं पाणी पडतं इथे खाली. म्हणजे टाकी बघा ओव्हरफ्लो झाली ना का इथे पडतं पाणी. आणि मग सगळं इथे गवत गवत सगळं जमा झालं, ते काढलं आता. आणि इथे विचार चालू आहे काहीतरी फुलझाडं म्हणजे गोंड्याची रोपं असतात ना, बियाणं वगैरे रोपं वगैरे ते टाकायची, म्हणजे ते मोठे होते ना, चालेल ना.
जमीन काय ओलीच आहे ही. ते गोंडे लावलं तरी पण बरं पडेल, आपल्या कामाला येतील. ते बघ, ते टॅमॅटोचं रोप आलं बघ, ते बघ रुजलंय, दिसतं किनारीला.
कुठे?
ते बघ टोमॅटोचं रोप, ते बघ त्या केळीच्या इथं.
ते नाही बघितलं मी. हा आहे आहे. मी आता कितीतरी घाण काढली तिथे.
हे बघा, आता इथं बियाणं कुठलं रुजलं टोमॅटोचं. हे बघा, हे छोटंसं आहे ना टोमॅटोचं आहे. हे 2-3 आहेत, एकच नाही आहे बघ, तिथं पण आहेत बघ, 1 2 3 आहेत. चांगली झाली रोपं ती.
ती होती ती बघ.
ती बघा, ही बघा, ही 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 वाली आहेत ना, ही टोमॅटोची रोपं आहेत, तिथे पण आहेत. ते जरा खणायला पाहिजे ते. ऐक देवा, माती टाकलं तर होईल ते, खत होईल तयार.
तेच म्हटलं, म्हटलं माती ती घाण काढून आहे ना, सर्व माती टाकून हे शेण टाकायचा आणि वरती हे शेण नाही, थोडं शेण राख सर्व टाकून त्यावर माती टाकून द्यायची, खत त्यांना तयार होईल.
हां चल मग करूया. चला माती घेऊन येऊया आणि टाकूया केळीवरती. आणि नंतर इथे जरा झाडू फिरवते, म्हणजे जरा स्वच्छ होऊन जाईल. इथे पण जरा माती टाकूया बघ ह्या साईडला, इथे 2-3
इकडे ते सरा हे झालंय, जुनी आहेत ना रोपं, ती लय जुनं आहे ना ते, पहिला रोप आहे ना, घेतलं आहे तिला काय काय त्याला धरावं लागतं.
पहिला लावलेलं आहे ते. हम्म. बापरे, किती असं केळी ना एवढे वाढलेत ना पानं, त्याच्यामुळे जरा घेतलं असं साफ करायला. माकडं बिकडं जर का आली ना तर सगळी पत्र्याची ना वाट लावून टाकतील, त्याच्यामुळे आता करतोय, करूया फटाफट. चला करून घेतो अगोदर. म्हणजे जवळजवळ अर्धा पाऊण तास झाला आम्ही काम करतोय. म्हटलं आधी करून घेऊया आणि मग हे करूया. चला. ते रोपं काढून लाव येते, ऐकलं का? टोमॅटोची मोठे होतील तेव्हा मग तमालपत्र वगैरे. आता ते लहान आहेत झाडं.
ते एवढं एवढं होणार, त्याला काय नाही फरक पडत, तिथे आपल्याला काय आहे नाही ना, अडचण नाही.
आणि ते पुलाव पत्तीचं आहे ते.
ते अडगल थोडे त्याला, कुठे मोठे झाड थोडे त्या बरोबर ते बरोबर आहे.
आणि केळीची कशी हे तुटतील ना तोपर्यंत.
केल ती पसरत जाणार, ती कापत जायची, बाकी काय.
थोडंसं केलं बाबा. आणि आता आम्ही दमून बसलोय. हे बघा इथेच आडवे झालेत कुणालचे बाबा, थकले. <laughs> तर ही पानं बघा कापायची राहिली, आता राहू दे आता.
तुला वर शिडी लावायला लागेल, शिडी लावायला लागेल, उंच आहे, उंच आहे, उंच आहे ती.
हां, शिडी लावायला ते कुणाला सांगायला पाहिजे. नाही नाही, कुणाला पाहिजे हाताशी. आज आमचं बाहेर जायचं प्लॅनिंग होतं, पण ते प्लॅनिंगसुद्धा आमचं कॅन्सल झालं. सगळी तयारी केली होती, तयार बियार पण झालो आणि त्यानंतर मग काय माहिती काय असं वाटलं की म्हणजे कंटाळा वाटला. ऊन इतकं होतं ना दुपारच्या टायमाला, 3:30-4ला निघालो ना आपण, निघालो होतो अगदी, म्हणजे जायची तयारी बियारी झाली होती. आणि नंतर बाहेर ऊन बघितलं, म्हटलं नको, मग कॅन्सल केलं, म्हटलं उद्या सकाळी म्हटलं जाऊया. त्यांना पण कंटाळा आला आणि मला पण कंटाळा आला, त्याच्यामुळे थांबलो. आणि मग आता हे केळी जे आहे ते सगळं साफ करून घेतलेलं आहे, झालं आहे आता थोडंसं आहे ते म्हटलं नंतरला होऊन जाईल उद्याला. आता पारोशी ज्या बघा आहेत ना त्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत, त्या आता घेते जरा पटापट, ते साल आहेत ना काढून घेते, म्हणजे ते पण एक आहे ना होऊन जाईल. मग किती कामं करायची, किती करू तेवढी कमीच. रान रान रान, इतकं रान आहे ना बाप रे. ते बघा ते आता गेले झाडांना वेलींना पाणी घालायला. आणि आता मी बघा हे जे पारोशी आहेत ना सुकलेत बघा, सुक्या खडखडीत झालेल्या आहेत. तर ह्याची की नाही साल काढायची, आतमध्ये हे बघा बिया, ह्या पारोशीच्या बिया ह्या रुजवल्या की छान अशा वेली तयार होतात, असं आहे ते. ते सगळं पटापट आहे ना सोलून घ्यायचं, म्हणजे वरचं हे जे कवच आहे ना हे बघा असं काढायचं. तर आतमध्ये बघा दिसतं जाळीसारखं दिसतंय ना, ते अंग घासायला घेतात, कात्या कात्या असतो ना तो तयार होतो. आणि काय त्याला म्हणतात, आता माझ्या पटकन शब्द नाही लक्षात येत आहे, नॅचरल नैसर्गिक कात्या, नैसर्गिक कात्या. बघा किती छान आहे बघा, याच्यामध्ये अजिबात कसलं केमिकल नाही, काय नाही, काय नाही. हे तर मी असं सोलून घेते आणि सगळं सोलून झालं तुम्हाला मी दाखवते. ए शेरणी, ही शेरणी एवढी लबाड आहे ना, मगापासून मी काम करते ना, जिथे जाईन तिथे माझ्या मागे. तिथे मगाशी मी माती आणायला गेली तिथे आला, इथे आली आता काम करायला तर इथे आला, मगाशी केळीच्या इथे होती तर इथे पण आला. बाबू तर बाजूला मला करू दे. काय झालं वाघ्या? वाघ्याला बांधून ठेवलंय, कारण आता संध्याकाळ झाली ना, त्यांचा पळायचा टाईम, त्याच्यामुळे त्याला बांधून ठेवलेले आहे. बाबू ये इथे, ये इथे, ये ये ये, माझं काम चालू आहे, ये लवकर, ये लवकर. तर हे बघा, हे इतके पारोशीचे स्क्रब आहेत ना तयार झालेत, म्हणजेच कात्या. आता ह्याचा वापर कसा करायचा, तर पाण्यामध्ये भिजत घालायचे, एक 15 ते 20 मिनटं भिजवायचं हे आणि मग वापरायला घ्यायचं. आणि तुम्हाला जर का मोठं वाटत असेल ना तर मध्ये ना कापून घ्यायचं, 2 भाग करून घ्यायचे. आणि खूप असं छान आहे हे. गेले कित्येक वर्ष झाले ना मी हे वापरते गावी आल्यापासनं, त्याच्यामुळे चांगला अनुभव आहे, आपल्या स्किनसाठी पण चांगलं असतं हे. तर बघा आता तुम्हाला मिळालं कुठे तर ट्राय करून बघा तुम्ही.
काय आणलं?
चहा घे.
हे बघा, कुणालच्या बा चहा घेऊन आले माझ्यासाठी.
चहा घे, नाश्ता नको घेऊ.
हा, चहाच दे, नाश्ता नको मला. <laughs> बसा.
आलो बघ आता बरा टाइम झालेला आहे.
हां, तेच ना. माझ्या मागे बघा तुम्ही, गुलाबी रंग बघा कसं छान असं दिसतोय आकाशाचा. म्हणजे दिवस आता मावळला आहे, अंधार झालेला आहे, थोडा थोडासा उजेड आहे. तर असा सगळा दिवस बघा आजचा आमचा गेलेला आहे कामामध्ये. पण बरं वाटतं ना काम करून. 2-3 दिवस आराम केला ना, खूप भारी पडला मला. तर सगळ्यात आधी चहा पिऊन घेऊया आणि मग घरातल्या बाकीच्या कामाला आपण सुरुवात करूया. तर चला मग ताईनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.